नाही की तो परमेश्वर आहे. ही महाराजांची सीख 40 वर्ष पूर्वीपासून होती की जे तुम्ही कराल, सेवा कराल, भक्ती कराल, कष्ट कराल, संसार कराल, समाधानाने करा, म्हणजे तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होईल. काही वर्षापूर्वी काही अगदी चांगली अध्यात्मप्रिय मंडळी आम्हाला आले, सहज आमच्या सत्संग घडलं आणि सहज सत्संग घडताना त्याने आम्हाला सांगितलं, आता आम्ही आपल्या गुरुची स्तुती करताना की महाराज आमचे असे म्हणायचे, तर त्याने लगेच बोलून मोकळं झालं. ते आशिषभाई, तुम्हाला वाटत नाही का बाबा रे ह्याच्यात सुद्धा स्वार्थ आहे? तर आम्ही लगेच पाणी पाणी झालो. म्हटलं आपलं एवढं आपण आपला गाथा गातोय, आपलं गुरुची स्तुती करतोय, एवढं सगळं मोठं मोठं बोलताय, तर त्याने सहज आपल्याला एक सीख देऊन गेले. म्हणजे आम्हाला काय वाटतं की असे चांगले माणसं आमच्या सानिध्यात आमच्या अवतीभोवती आले तर ही गुरुची इच्छा आहे की ते आम्हाला काहीतरी शिकवून जावं. तर ही शिकण्याची सुद्धा तयारी तुमच्या आयुष्यभर पाहिजे. बोलता बोलता ते बोलले, बाबा समाधान हे बरोबर आहे, पण हे समाधान सुद्धा गुरुच्या चरणी एक स्वार्थाची बाब आहे. आपण नुसतं समाधानाची अपेक्षा का करायचं? गुरुने आपल्याला जीवनात जसं प्रवास घडवायचं ठरवलं ते आम्हाला कबूल करता आलं पाहिजे. किती मोठी बाब त्याने सांगितलं. म्हणून त्या दिवशीपासून आजपर्यंत त्या गोष्टीला 4 वर्ष झाले, आम्ही स्वतःच्या मनाला सांगून ठेवलंय आणि महाराजांनाही तोच प्रार्थना करतो की महाराज तुमची इच्छा असेल त्या तुमच्या इच्छेप्रमाणे आम्हाला जगू द्या, तुमच्या इच्छेप्रमाणे आम्हाला विचार करू द्या आणि तुमच्या इच्छेप्रमाणे तुमच्या तत्वाचा अवलंबन करू द्या, आमच्या डोक्याने जाऊ देऊ नका. आणि त्याच्यातनं आपण मानव कधीतरी वाटतं की महाराजांनी आज जरा आपल्याकडे दुर्लक्ष केलं, कधीतरी मग आपला प्रश्न सुटलं नाही. आम्ही इथं 24 तास तरी महाराजांच्या चरणी असलं तर आमचेही कर्म, आमचे प्रारब्ध आमच्या बरोबर आहे. असं नाही की आम्ही त्यातनं काय लांब गेलेलो आहोत. तर अशा वेळेला त्या व्यक्तीचे बोल मला आठवण आले की गुरु नेहमी हे त्याच्या भक्तांचा, शिष्याचा उत्तम विचार करतो, चांगला विचार करतो. मग तुमच्या जीवनात कमी जास्ती जरी एका दिवसात झालं, कधीतरी आपलं दुर्लक्ष झालं, कधीतरी काही त्रास सहन करावा लागलं, तर हे समजायचं की गुरुला कळतं, पण तुमच्या त्या प्रसंग किंवा त्या चुकीच्या सुद्धा गोष्टी कबूल करण्याची तुमची तयारी पाहिजे. जर गुरु सद्गुरूच्या रूपात प्रत्येक क्षणात तुमच्या आमच्याबद्दल चांगलाच विचार करतोय. तर या प्रारब्धाप्रमाणे, आपल्या कर्माप्रमाणे कधीतरी चुकीच्या गोष्टी, कधीतरी चढ उतार घडतं आपल्या जीवनात. हेही आपली मानसिकता पाहिजे की आपण कबूल केलं पाहिजे. अशा निस्वार्थ भावनेने चांगल्या तऱ्हेने असंच सत्संगाचे ओघ आम्हाला विलास महाराजांच्या अवतीभोवती दिसू द्या, सत्संग वाढू द्या, माणसांची भक्ती वाढू द्या आणि महाराजांचे अनेक आशीर्वाद तुमच्या पाठीशी ठेवू द्या, असं सांगून मी दोन शब्द माझे थांबवतो.